कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गाव वाडी वस्तीसाठी नवनवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्या आहेत. यासाठी शासनाने कोट्यावधीचा निधी मंजूर करून दिला. त्याप्रमाणे प्रत्यक्ष कामाला सुरुवात दोन वर्षापासून करूनही तालुक्यात एकही पाणी योजना पूर्णत्वाकडे गेल्याचे दिसून येत नाही. इतकी भयंकर परिस्थिती खेड तालुक्यातील असून याच योजनेमधील भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायतमधील पाणी योजना पूर्ण न झाल्यामुळे खोंडे ग्रामस्थांनी एक मे रोजी उपोषणास बसणार असल्याचे लेखी पत्र जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाला दिले आहे. ठेकेदार सहा महिन्यात पाणी योजना पूर्ण होईल असे सांगत होते, मात्र आता दोन वर्षाचा कालावधी उलटूनही पाणी योजना पूर्णत्वाकडे जाऊ शकली नाहीये. या योजनेसाठी एकही अधिकारी गावात फिरकला नाहीये. त्यामुळे आम्हाला पाणी केव्हा मिळणार असा टाहो ग्रामस्थांनी फोडला आहे. भडगाव खोंडे हे गाव खेड शहरालगत असल्याने येथील लोकवस्ती फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे खोंडे गावात शैक्षणिक संस्था लोकवस्तीचा विचार करून पाणी योजना तत्काळ पूर्ण करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून या मागणीचे पत्र उपअभियंता जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग खेड यांना दिलेले असून येत्या तीस एप्रिल पर्यंत योग्य निर्णय न झाल्यास एक मे रोजी भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर उपोषणास बसणार असल्याचे ग्रामस्थांनी इशारा दिला आहे.